नमस्कार सर्व लाडक्या बहिणींना, या ठिकाणी अत्यंत महत्त्वाची मोठी बिग ब्रेकिंग न्यूज झालेली आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सरकारचा आता जी आर काढण्यासंदर्भाचा जो आहे तो निर्णय लवकरच होण्याची शक्यता आहे. एकंदरीत जर बघितलं तर जे आहे सूत्रांनी दिलेल्या माहितीनुसार जे आहे पुढच्या काही काळामध्ये म्हणजे पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये जे आहे या संदर्भातील जी आर तयार होऊ शकतो. त्या संदर्भातील काही रक्कमसुद्धा जे आता या ठिकाणी मिळणार आहे. एकंदरीत स्थिती जर बघितली तर जे आहे पुढचे काही दिवस जे आहे आता म्हणजे पुढचे तीन ते चार दिवसामध्ये जी आर निर्गमित होईल. त्यानंतर जी आर झाल्या निर्गमित झाल्यानंतर जे आहे पुढच्या आठ ते नऊ दिवसामध्ये जे आहे पैसे बँक खात्यामध्ये या ठिकाणी जमा होऊ शकतात. सध्या जर बघितलं तर जे आहे आता मोठ्या प्रमाणात जे आहे या निधीची पूर्तता करण्यासाठी हालचाली सुरू आहेत. आणि एकंदरीत जर बघितलं तर जे आहे पुढच्या चार ते पाच दिवसामध्ये जी आर आल्यानंतर एक चार पाच दिवसानंतर पुन्हा म्हणजे अशा आठ ते नऊ दिवसांनी जे हप्ता या ठिकाणी बँक खात्यावर ट्रान्सफर होऊ शकतो असा या ठिकाणी अंदाज पाहायला आपल्याला मिळणार आहे. धन्यवाद सर्वांचे व्हिडिओ बघितल्याबद्दल.